नागपूरमधनंच मी संघाच्या मोहनजींना विचारू इच्छितो, ज्या पद्धतीने आज भाजपा त्यांचं हिंदुत्व म्हणून थयथयाट करताय, ते हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का?
उद्धव ठाकरे, तुम्ही भाजपच्या हिंदुत्वावरून आर एस एसला प्रश्न विचारताय, पण आम्ही तुम्हाला विचारतोय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना पालघरमध्ये निष्पाप साधूंची हत्या झाली, त्या हिंदूंवर तुम्ही एक शब्दही का बोलला नाहीत? कोरोना काळात मंदिरं बंद ठेवली आणि रझा अकादमीच्या प्रमुखांना रेड कार्पेट घालत चर्चेला बोलवलं. तुम्ही ऑनलाईन अजान स्पर्धा घेतली आणि हनुमान चालिसा पठणावर केवढा आकांड तांडव केला. हे तुमचं कोणतं हिंदुत्व आहे? का सत्तेचा मोह आणि काँग्रेसच्या दडपणाखाली तुमचं हिंदुत्व गलितगात्र झालंय? काँग्रेसचे नेते वीर सावरकरांचा गलिच्छ शब्दात अपमान करतात आणि तुम्ही सहन करता. उद्धव ठाकरे, तुम्हाला आज अचानक हिंदुत्वाची आठवण झाली म्हणून हे प्रश्न मनात आलेत. जी काँग्रेस तुम्हाला खुर्ची देईल म्हणून तुम्ही हिंदुत्वाला तिलांजली देताय, पाकिस्तानचे झेंडे मिरवणाऱ्यांना जवळ करताय, तीच काँग्रेस तुम्हाला वारंवार लाथ मारतीये, तुम्हाला तुमची जागा दाखवतीये, हे तुम्हाला कसं कळत नाहीये? एकेकाळी ज्वलंत हिंदुत्वाच्या मुद्द्यांवर उभं असलेलं शिवसेनेचं शाखा मॉडेल प्रसिद्ध होतं. आता मात्र सत्तेच्या मोहापायी कंबरेत वाकलेलं शिवसेनेचं आका मॉडेल व्यथित करणारं आहे.